नाशिकरोड मुक्तिधाम मंदिर समोर शिवम कॉम्प्लेक्स येथे ॲडव्होकेट नितीन पंडित, मनसे नाशिक शहर उपाध्यक्ष यांच्या ऑफिसच्या समोर झाडावर एक विशिष्ट जातीचा म्हणजे धामण या जातीचा साप आढळून आला. ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी त्वरित सर्पमित्र सलमान शेख यांना कॉल करून बोलावून घेतले आणि सलमान शेख आणि त्यांचे साथीदार आदित्य जारास यांनी सापाला पकडलं. साप पकडताना बघ्यांची गर्दी झाली होती.
आणि सर्व जमा झाले होते आणि मग मी सलमान शेख आणि त्याचे मित्र आदित्य जारस यांना फोन केला. ते त्वरित आले, 5 मिनिटात आले आणि त्यांनी कसं कष्ट करून त्या झाडावर हा साप पकडला आहे. सांगायचं एवढंच आहे की साप असं काही दिसत असेल, काही पण असे जे प्राणी दिसत असतील तर त्यांना मारू नका, दगड मारू नका. हे यांना काही कळत नाही, हे काही करत पण नाही. पण तुम्ही सर्पमित्रांना बोलवा. सर्पमित्र आज 5 मिनिटात हजर झाले आहेत. आज जर कुठे घरामध्ये घुसला असता तर जीवितहानी झाली असती, जर तो विषारी असता तर. फक्त माझं सांगणं एवढंच आहे की सर्पमित्रांना त्वरित कॉल करत जा आणि सर्पमित्रांचे नंबर सामाजिक कार्यकर्त्यांकडे असतातच, कॅलेंडरमध्ये असतात, सर्वीकडे असतात. आणि म्हणून तुम्ही विशिष्ट काळजी घेतली पाहिजे जेव्हा हे सर्प, असे सर्प फिरत असतात त्यावेळेला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ॲडव्होकेट नितीन पंडित व सर्पमित्र यांनी आव्हान केलंय की सर्प दिसले की त्यांना मारू नका, त्वरित सर्पमित्रांना संपर्क साधा. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.